Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. शिरूर आणि श्रीगोंदा तालुक्यातील शेतीला वरदान ठरलेला घोड धरणातून सध्या रात्रीच्या वेळेस बेकायदेशीररित्या बेसुमार वाळू उपसा सुरूच आहे. शेजारच्या श्रीगोंदा तालुक्यात अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीत हिस्सा मागण्याच्या कारणावरून रविवार दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5च्या सुमारास पिंपरी कोलंदर परिसरात झालेल्या वादात 3 ते 4 जणांनी एका वाळू माफियावर धारदार शस्त्राने हल्ला करत गंभीर जखमी केल्याची घटना घडली. त्यामुळे याच घटनेची पुनरावृत्ती शिरूर तालुक्यात घडू नये यासाठी महसूल व पोलीस प्रशासनाने ऍक्शन मोडमध्ये येणं गरजेचं असल्याची सगळीकडे दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. शिरूर तालुक्याच्या पूर्व भागातही चिंचणी येथील घोड धरणातून वाळू माफियांनी मोठ्या प्रमाणात रात्रीच्या वेळेस यांत्रिक बोटींच्या साहाय्याने बेकायदेशीररित्या बेसुमार वाळू उपसा चालवला. या तांत्रिक बोटींच्या आवाजाने धरणाच्या कडेला राहणाऱ्या नागरिकांच्या झोपा उडाल्या. शिरूर महसूल विभाग आणि पोलीस प्रशासन मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. तसेच वाळू उपशावरून वाळू माफिया आणि स्थानिक नागरिक यांच्यात अंतर्गत कलह सुरू असल्याने श्रीगोंदा तालुक्यातील घटनेची पुनरावृत्ती शिरूर तालुक्यातही होण्याची शक्यता असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. 2 वर्षापूर्वी राज्यात महायुतीचे सरकार अस्तित्वात आल्यानंतर घोड धरणातील वाळूचा शासनामार्फत रीतसर 1 वर्षासाठी लिलाव करण्यात आला. त्यासाठी निमोणे आणि चिंचणी या 2 ठिकाणी शासनाने वाळू डेपो उभारले. मात्र सर्वसामान्य लोकांना शासनाच्या दराप्रमाणे किती ब्रास वाळू मिळाली हा संशोधनाचा विषय. हा लिलाव घेणाऱ्या ठेकेदाराने मात्र मोठ्या प्रमाणात माया गोळा केली. शासनाचा 1 वर्षाचा लिलाव संपल्यानंतर स्थानिक वाळू माफियांनी घोड धरणात गेल्या 6 महिन्यापासून मोठ्या प्रमाणात बेकायदेशीररित्या बेसुमार वाळू उपसा सुरू केला असून रात्रीच्या वेळेस यांत्रिक बोटींच्या साहाय्याने वाळू उपसा चालू असल्यामुळे घोड धरणाच्या लगतच राहणाऱ्या शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास होत असून शेतकऱ्यांनी रात्रीची झोप उडाली. त्यामुळे हा वाळू उपसा बंद करण्यात यावा अशी मागणी शेतकरी करताय. घोड धरणातील बेकायदेशीर वाळू उपशाबाबत धरणाच्या कडेला राहणाऱ्या एका शेतकऱ्याने शिरूर येथील तहसीलदार कार्यालयात रीतसर तक्रार केली होती. त्यानंतर मुजोर वाळू माफियांनी त्या शेतकऱ्याच्या विद्युत पंपाचे तसेच बोरवेलचे नुकसान करत विद्युत पंप धरणाच्या पाण्यात टाकून दिले होते. तसेच सोशल मीडियावर स्टेटस टाकत आमचा नाद करायचा नाही असा धमकी वजा इशाराही दिला होता. त्यामुळे वाळूची तक्रार केली तर मुजोर झालेले वाळू माफिया नुकसान करतील या भीतीने शेतकरी तक्रार करण्यासाठी पुढे येत नाहीये. विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर 2024 रोजी लागल्यानंतर शिरूरच्या पूर्व भागातील एका गावात वाळू माफियांनी डीजेच्या तालावर ठेका धरत आंदोलनोत्सव साजरा करत माजी आमदार अशोक पवार यांच्या समर्थकांच्या दारापुढे जाणीवपूर्वक फटाके वाजवत धिंगाणा घातला. तसेच आता आम्ही दिवसा सुद्धा वाळू उपसा करणार, आम्हाला कोण अडवतंय तेच बघतो आम्ही, अशी वक्तव्य सुद्धा केली आहे. त्यामुळे वाळू माफियाला महसूल किंवा पोलीस प्रशासनाचा धाकच उरलेला नाही असे चित्र सध्या शिरूर तालुक्यात पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या निघृण हत्येनंतर तेथील स्थानिक पोलीस प्रशासनाची अब्रू चव्हाट्यावर आली. या प्रकरणानंतर सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात पोलिसांवर टीकाही झाली होती. त्यामुळे शिरूर तालुक्यातील अवैध वाळू उपसा थांबवण्यासाठी महसूल व पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कठोर निर्णय घेत सिंघमगिरी दाखवणे गरजेचे आहे. अन्यथा जर श्रीगोंदा तालुक्याची पुनरावृत्ती शिरूर तालुक्यात झाली तर त्याला सर्वस्वी महसूल व पोलीस प्रशासनातील अधिकारीच जबाबदार असतील, अशी संतप्त प्रतिक्रिया घोडनदी काठावर राहणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांनी व्यक्त केली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.